क्लोज मारतो, क्लोज मार.
पप्पू वेंगुर्लेकर आणि दीपू ओरोसकर दोघेही मिळून आम्ही इकडे शेती करतो. गेली दोन ते तीन वर्ष इकडे शेती करतोय. आमचा नाही म्हणायला इकडे ह्या साईडला पा पंधरा एकरचा प्लॉट आहे टोटल, तीन चार ठिकाणी आहे इकडे माणकुलीच गावामध्ये. नाही मला ट्रॅक्टर, बी बियाणं, खतं, त्यांचं एवढं नुकसान झालं म्हणजे ते पण त्यातनं पैसे मिळू शकत नाही, एवढं नुकसान झालं आहे पावसामुळे. एवढं झालं म्हणजे माल मिळालेला होता पण तो मेल मेल काढण्यासाठी आमच्याकडे तेवढा वेळ मिळाला नाही, पाऊस भरपूर असल्यामुळे असं झालं, ते नुकसान भरपूर झालेलं आहे.
अ, एकंदरीत जर पाहायला गेलात, शासन दरबारी आपण दाद नक्कीच मागितली असेल, शासनाकडनं काही प्रतिक्रिया आल्यात का? शासनाचं काय म्हणणं आहे?
शासन म्हणतं काय प्रत मी ती हे तिसरं वर्ष आहे, मी दरवर्षी ते म्हणतात तुम्ही नुकसान भरपाई झालं मग तुम्ही अर्ज करा, जी एस टीचं बिल द्या, तुम्ही किती बी बियाणं वापरलं सात बारा द्या. मग दरवर्षी आम्ही हेच देत असतो. पण ते ज्यावेळी आम्ही पूर्तता केल्यानंतर परत मागणी करतो आम्ही काय झालं त्याचं, ते बोलतात ते कलिंगड असं पीक आहे ते नुकसानमध्ये मिळू शकत नाही, फक्त आंबा आणि काजूच मिळतो, त्यामुळे तुम्ही आम्ही तुम्ही काय देऊ शकत नाही. शासन याच्यावर दरवर्षी म्हणते तुम्हाला काहीतरी मिळू शकतं, पण इतके तीन वर्ष झाले एकदा पण एक रुपया मिळाला नाही आम्हाला.
सर, अ, तीन वर्ष झाली नुकसान होतंय, पुन्हाही शेती करण्याची इच्छा आहे, नक्की शासनाला काय सांगाल? कलिंगडाला एक चांगला द- न्या- शासन दरबारी न्याय मिळावा, काय मागणी असेल?
कसं आहे माहिती आहे, शेतकरी म्हटल्यानंतर कधी शेतकरी निराश होत नाही. आम्ही दरवर्षी शेती करणार. शेती दर शेतकरी एक आपला देश काय म्हणतो, शेतीप्रधान देश आहे, शेती केल्याशिवाय काय होणार नाही, म्हणून आम्ही शेती दरवर्षी करणारच. पण नुकसान झालं म्हणून आम्ही पळून जाणार नाही. पण त्यावेळी शासनाने जरा तरी विचार करायला पाहिजे, कलिंगणाला थोडा तरी भाव द्यायला पाहिजे. भाव पण मिळत नाही चांगला हवा तसा आणि ते नुकसान भरपाई पण मिळत नाही. पण त्यावेळी थोडा तरी विचार केला पाहिजे, नुकसान भरपाई पन्नास टक्के तरी द्यावी अशी आमची कळकळीची विनंती आहे प्रत्येक शेतकऱ्याकडून. असं आमच्याच एकाच बिबोण्या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचं नुकसान झालेलं आहे, त्याने थोडा तरी विचार करून त्याची बाळणी करून थोडा तरी त्यांना शहराचा वाटा दिला पाहिजे, असं आम्हाला कळकळी शेतकरी म्हणून वाटतो आम्हाला.
नाव कसं?
माझं नाव पप्पू वेंगुर्लेकर, राहणार बिबवणे, आणि तसंच दीपू ओरोसकर, राहणार बिबवणे.
नुकसान झालंय, किती रुपयाचं नुकसान झालंय, एकूण किती एकर शेती आहे, काय सांगा?
सर, आमचं हे आता जवळजवळ पंधरा एकर जवळजवळ शेती फुकट गेलेली आहे. आता ते ते जवळजवळ वीस तारीखपासून पाऊस पडतो आहे. आता जवळ दहा ते बारा दिवस पाऊस पडतो आहे, त्यामुळे आता जवळजवळ पूर्ण शेत खराब झालेलं आहे आणि जवळजवळ आज अ, बियाचं, खताचं आणि सगळं नुकसान झालेलं आहे. जवळजवळ पंचवीस गाड्या गोवर घातलेला आहे आणि जवळजवळ आता बरंचसं नुकसान झालेलं आहे.